नमस्कार मित्रांनो, मी अक्षय Click Marathi मध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला शासन नियमानुसार तुमच्या कुटुंबाला किती रेशन मिळायला पाहिजे याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच वेळेला तुमचा रेशनिंग दुकानदार जो असतो तो बरेच वेळेला तुमचं धान्य कमी देत असतो आणि स्वतः धान्य विकून मोठा होत असतो. तर अशा वेळेस तुमच्या हक्काचं रेशन तुम्हाला मिळालंच पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला तुमचं रेशन नेमकं किती येतं शासनाकडून ते माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच मी सांगणार आहे. आणि रेशनिंग कार्डचा नंबर जो असतो, बारा अंकी रेशनिंग कार्डचा नंबर असतो, तर तो नंबर कसा काढायचा ते देखील याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आम्ही आपणापर्यंत पोहोचवत राहतो. चला मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही जी माहिती आहे ती तुम्हाला कुठेही न जाता तुमच्या मोबाईलवरून मिळणार आहे. तर तुम्हाला सिम्पली प्ले स्टोअर उघडायचा आहे. प्ले स्टोअरमध्ये मेरा रेशन हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. मेरा रेशन सर्च केल्यानंतर अशा पद्धतीचा लोगो येत असेल, तर अशा पद्धतीचा लोगो आल्यावरती हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इथं ओपन दिसते कारण की मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे. तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. इन्स्टॉल करून घेतल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. ॲप्लिकेशनचा इंटरफेस अशा पद्धतीचा राहणार आहे. इकडे स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला मेन मेन्यू असा दिसणार आहे. त्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला त्या तीन डॉटवरती जायचं आहे. तिथे तीन डॉट जे दिसत आहे त्या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर तुमची भाषा चेंज करता येणार आहे. तुम्हाला जी पाहिजे ती भाषा तुम्हाला तिथून निवडायची आहे. ती भाषा तुम्ही निवडल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर तिथे नोंदणी, माहिती लाभ, त्यानंतर जवळील रेशन दुकाने, त्यानंतर राज्य, त्यानंतर लाभार्थी लेनदेन, पात्रता, आधार सीडिंग, अभिप्राय आणि लॉग इन करा आणि अभिप्राय अशा पद्धतीचे काही पॉईंट्स दिसतील. तर त्या पॉईंट्सपैकी तुम्हाला लाभ माहिती या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता लाभ माहिती या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरेचसे ॲप्लिकेशन टाकायचे पर्याय येतात. मित्रांनो, बऱ्याच वेळेला लोक लाभार्थी लेनदेनवरती सुद्धा क्लिक करतात. तर तुम्हाला लाभार्थी लेनदेनवरती क्लिक न करता लाभ माहिती या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तिथे बघा दोन ऑप्शन येत आहेत. एक तर ration card क्रमांक टाकून तुम्हाला डाउनलोड करायचा आहे किंवा आधार कार्ड टाकून तुम्हाला डाउनलोड करायची आहे माहिती तुमची. तर मित्रांनो, बऱ्यापैकी तुम्हाला रेशनिंग कार्डचा क्रमांक माहिती नसतो. तर मित्रांनो, रेशन कार्डचा क्रमांक कसा काढायचा ते जर का तुमचं आधार सीडिंग झालेलं असेल तर तुम्हाला रेशन कार्डचा क्रमांक काढता येणार आहे. आता आधार कार्डच्या पॉईंटवरती घ्यायचा आहे. आधार कार्डच्या पॉईंटवरती घेतल्यानंतर तुम्हाला तिथे तुमच्या कुटुंबापैकी कोणत्या तरी एका व्यक्तीचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर तिथे सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं लोड घेईल आणि अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, इथं तुम्हाला बघा मूळ राज्य, मूळ जिल्हा, त्यानंतर योजना कोणती आहे, त्यानंतर तुमच्या रेशनिंग कार्डचा जो बारा अंकी क्रमांक असतो तो बारा अंकी क्रमांकसुद्धा दिसत आहे. त्यानंतर रास्तभाव दुकानदाराचा दुकान नंबर दिसतोय. त्यानंतर बघा तिथे महिना दिसतोय आणि वर्ष दिसतोय. ह्या पद्धतीची डिटेल सगळी बरोबर आहे का बघायची आहे आणि ती डिटेल तुम्हाला भविष्यातसुद्धा लागू शकते. ती तुम्ही सेव्ह करून स्क्रीनशॉट मारूनसुद्धा ठेवली तरी चालू शकते. आता महत्त्वाचा मुद्दा असा की चालू महिन्यातील प्रवेशाचा तपशील खालीलप्रमाणे तुम्हाला दिसत आहे. तर मित्रांनो, आता तिथे वस्तू जिथे लिहिलेले आहे तिथं वरती गहू आणि खाली राईस दिलेला आहे. तर मित्रांनो, गहू आणि तांदूळ याची किंमत जी दिलेली आहे तर तिथे किंमत झिरो आहे, म्हणजे तुम्हाला रेशन दुकानदाराला कोणतेही पैसे द्यायला लागणार नाही. त्यानंतर वाटप बघा, गहू किती किलो आहे आणि शिल्लक किती किलो आहे, म्हणजेच गहू तुम्हाला किती लागणार आहे आणि तांदूळ किती लागणार आहे. गहू आठ दिसत आहे आणि इथे राईस बारा दिसत आहे. हे कुटुंबाच्या याच्यावरती राहतं, म्हणजे तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत त्या पद्धतीने तिथे ठरवलं जातं की तुम्हाला किती धान्य द्यायचं. तर मित्रांनो, इथे तुम्हाला समजत असतं की तुम्हाला किती धान्य रेशन दुकानदाराने दिलं पाहिजे. तर मित्रांनो, हे आधार कार्ड क्रमांक मी डेमोसाठी घेतलेला आहे. तर यांना गहू आठ किलो व तांदूळ बारा किलो देण्यात येत आहे, म्हणजे शासनाने गहू आठ किलो व तांदूळ बारा किलो एवढं द्यायचं त्यांना ठरवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचं देखील दिसत असेल तिथं, तर ते बघायचं आहे. आणि जर का रेशनिंग दुकानदार तुम्हाला तेवढं तांदूळ किंवा तेवढं गहू देत नसेल तर तुम्हाला त्याची तक्रार करायची आहे. तर तक्रार कशी करायची त्याचा देखील व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. तर मित्रांनो, अशाच जर का नवनवीन व्हिडिओज तुम्हाला जर का बघायचे असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आता तो रेशनिंग दुकानदाराला तक्रार कशी करायची तो व्हिडिओ जर का बघायचा असेल तर मित्रांनो, त्याची डी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर त्याच्यावरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर का नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आम्ही आपणापर्यंत पोहोचत राहतो. चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.